आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
दोंडाईचा नगरपालिका बिनविरोध. शिंदखेडा शहरात जोरदार घोषणा देत फटाके फोडत भाजपचा जल्लोष. शिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा नगरपालिका निवडणुकीत आज दिनांक एकवीस नोव्हेंबर अर्ज माघारीच्या शेवटच्या दिवशी भारतीय जनता पार्टीच्या सर्वच जागा या बिनविरोध झाल्या. दोंडाईचा इथं भाजपाकडून Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयन कुंवर रावल फक्त यांचाच एकमेव अर्ज वैध ठरल्यानं त्यांची सुरुवातीलाच बिनविरोध निवड झाली होती. त्यानंतर कालपर्यंत आठ जागा बिनविरोध झाल्या व आज माघारीच्या शेवटच्या दिवशी भाजपच्या विरोधात किंवा प्रतिस्पर्धी एकही उमेदवार न राहिल्यानं सर्वांनीच माघार घेतली असून आता दोंडाईचा नगरपालिका ही बिनविरोध झाली आहे. राज्याचे पणन व राजशिष्टाचार तथा पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयनकुंवरताई रावल व इतर सव्वीस सदस्य बिनविरोध झाले असल्यानं शिंदखेडा शहरात भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी फटाके फोडत व जोरदार घोषणा देत मोठा आनंदमय जल्लोष केला. याप्रसंगी भाजपचे गटनेते अनिल वानखेडे, शहर अध्यक्ष संजय कुमार महाजन, मनोहर पाटील, ॲडव्होकेट विनोद पाटील, दादा मराठे, चेतन परमार, प्रवीण माळी, युवराज माळी, गोपाल चौधरी, सुयोग भदाणे, प्रकाश दिसले, त्र्यंबक माळी, गुलाब सोनवणे, बबन सकट, नाना कुवर, योगेश कुवर, बबलू देवरे, अतुल बोरसे, भाजपचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. आज महाराष्ट्रामध्ये भाजपानं दोंडाईचा शहरातील नगरपालिका बिनविरोध करत मोठा इतिहास घडवला असून राज्यातील ही पहिली नगरपालिका बिनविरोध करण्यास Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या राजकारणातील तगडा अनुभव, प्रचंड राजकीय अभ्यास व भाजपचे सर्व पदाधिकारी व असंख्य जुळलेली निष्ठावंत कार्यकर्ते यांच्या कठोर प्रयत्नांमुळे दोंडाईचा नगरपालिका ही बिनविरोध झाली असल्याचं समजतंय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
दिवस होता आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिवशीच आपल्या सर्वांचे नेते माननीय नामदार जयकुमार भाऊ रावल यांनी आपल्या दोंडाईच्या शहरामध्ये एक महत्वाची बातमी आणि संपूर्ण महाराष्ट्रभर गाजेल अशा प्रकारची बातमी या ठिकाणी मीडियाला दिली आणि ती म्हणजे मासाहेब नयनकुंवरताई रावल या त्या ठिकाणी बिनविरोध त्या ठिकाणी निवडून आल्या आणि म्हणून त्यांचं जोरदार टाळ्यांच्या गजराने आपण स्वागत करूया. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की माननीय नामदार साहेबांच्या माध्यमाने फक्त दोंडाईचा शहर नाही तर शिंदखेडा शहर आणि संपूर्ण मतदारसंघामध्ये एक विकासाची एक त्या ठिकाणी झंझावात सुरू आहे आणि हा जो विकासाचा झंझावात आहे हा सर्व सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी आवडलेला आहे, पसंत पडलेला आहे.
आणि त्याच्या माध्यमाने लोकांनी सुद्धा ठरवलेलं आहे की माननीय जयकुमार भाऊंच्या पाठीशी आपण भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे, सक्षमपणे उभं राहिलं पाहिजे. जेव्हा एखादा लोकनेता आपल्या सर्वसामान्य जनतेसाठी काम करतो तेव्हा आपण आपली सुद्धा एक जबाबदारी असते आणि ती या ठिकाणी आपल्या दोंडाईच्या येथील सुज्ञ नागरिकांनी करून पण दाखवलेली आहे. आज आपण पाहिलं तर दोंडाईच्या शहरातील दोंडाईच्या नगरपालिकेचे सव्वीसच्या सव्वीस नगरसेवक बिनविरोध निवडून आले आणि म्हणून आपण हा एक या ठिकाणी एक जल्लोष भारतीय जनता पार्टीच्या माध्यमाने माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वावर संपूर्ण देशाने या ठिकाणी विश्वास ठेवलेला आहे. संपूर्ण देशातील सर्व सर्वसामान्य जनतेचा केंद्रबिंदू मानून माननीय मोदी साहेबांनी काम केलेलं आहे. नंतर आपण पाहतो की राज्यामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस असेल यांच्या माध्यमाने सर्वसामान्यांना त्या ठिकाणी कशा प्रकारचा लाभ मिळाला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.